नमस्कार, माझे नाव अंकिता परमेश्वर. मी इयत्ता आठवी ब या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कोदरी आहे. मी आज छात्र प्रबोधन 12 पुस्तक क्रमांक 39 हा पुस्तक वाचला. या पुस्तकामध्ये दोन कथा व एक कविता आहेत. कथेचे नाव आहे रहस्यकथा आणि संस्कार कथा व कवितेचे नाव आहे प्रीत. मी आज संस्कार कथा ही कविता ही कथा वाचले. कथेचे नाव आहे पोती व लेखकांचे नाव आहे राजा मंगळवेढेकर हे आहे. आणि मला या कथेत चार ओळी आवडल्या आहेत. अरे, एक साडी फाटली तर दुसरी विणता येते, पण आयुष्य खराब झालं तर दुसरं कुठून आणशील? धन्यवाद.
माझे नाव समीक्षा बालाजी पाटील. मी इयत्ता आठवी ब या वर्गात शिकते. मी आज छात्र प्रबोधन हे पुस्तक वाचले आहे. मला या पुस्तकातील एक कथा आवडली आहे. कथेचे नाव नंबर पहिला. लेखक शकुंतला फडणीस. पूजा आणि नेहा हे दोघी लहानपणीपासून मैत्रिणी होते. ते दोघी शहरात आले. नेहाचे वडील अधिकारी होते व पूजाचे वडील नोकरी करत होते. पूजाच्या बाबाकडे पूजाच्या वडिलांची शेती होती. एके दिवशी धो धो पाऊस पडल्याने पूजाच्या वडिलांची शेती वाहून गेली. मग एके दिवशी ते दोघेही आठवी वर्गात गेले. शिष्यवृत्ती परीक्षा आली. शिष्यवृत्ती परीक्षेत दोघेही भाग घेतले होते. दोघी रिझल्ट पहिला पेपर मराठीचा होता. पहिला पेपर मराठीचा होता. दुसऱ्या दिवशी नेहाचं पोट खूप दुखू लागलं. तिची आई तिला ओवा देते. तिचं पोट बरं झालं. अर्धा पेपर झाल्याने तिचे पोट खूप पुन्हा.
नमस्कार, माझे नाव आहे ऋतुजा संतोष उंबाळे. मी इयत्ता आठवी ब वर्गात शिकते. पुस्तकाचे नाव आहे चित्रबंधन, चित्र प्रबोधन पुस्तकाचे. खूप वर्षाची गोष्ट आहे. प्रबोधन आम्ही एक या एक मैत्रिणी अभ्यासासाठी राजस्थानला गेले होते. कृपयाच नववीचे 18वा वर्ष मुलीचे सतत गेलेले होते. खरे सतत ते होते गेलेले. यासाठी प्रत्येक मुली सावित्रीबाई केलेल्या नाही, एक सावित्री झालेल्या. म्हणून महाराष्ट्रात मुलीचे सावित्रीचे बाबा ते राजस्थानला खूपच पुढे गेलेले होते.
नमस्कार, माझे नाव प्रियंका हनुमंत तेलंग. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, तोगरी. मी आठवी ब या वर्गात शिकते. मी एक पुस्तक वाचले आहे. पुस्तकाचे नाव छात्र प्रबोधन हे पुस्तक वाचले आहे. मी हे पुस्तक खूप मला हे पुस्तक खूप आवडले. मला या पुस्तकामधील निसर्ग संपन्न बांधवगड ह्या गोष्टीत खूप माहिती मिळाली. गरीब रथ या रेल्वेतून प्रवास करत सकाळी 6 वाजता आमचा गट जबलपूरला पोहोचला. तिथून भेडाघाटला गेलो. नर्मदा नदीचे हे रुद्र रूप बघून थक्का बसला. दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजता जंगल सफारीत निघाले. बांधवगडच्या साल व बांबूची झाडी होते. जंगलामध्ये अचानक वादळ सुटला. झाडांचे शुद्ध पाने हवेत.
माझे नाव समीक्षा मारुती मुलाळे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तुगरी. छात्र प्रबोधन, वर्ष 3, अंक 4. पाठाचे नाव माझ्या नावाची कहाणी. या पाठाचे लेखक एकनाथ आव्हाड. अहो, चांगल्या चांगल्या जिल्ह्याची शाळेत सातवी शिकतोय मी अन माझं नाव काय तर खडू, खडू उंबाळे. अहो, ही माणसं लांडग्या नाव ठेवून मोकळी होतात व लांडग्याची दखल घ्यायला मात्र कोणालाच वेळ नसतो. कुठल्याही अनोळखी माणसानं मला नाव विचारल्यावर खडू हे सांगायला माझी जीभच उचलत जात नव्हती.
नमस्कार, माझे नाव मी आठवी या वर्गात शिकते. शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, छात्र प्रबोधन, वर्ष 1 5. मला या पुस्तकात विविध प्रकारचे कथा, कविता, ललित कला, खेळूया शब्दांची स्पर्धा, परीक्षांची स्पर्धा, थोडीशी गंमत, कल्पक लघुकथा असे गंमत विविध प्रकार आले आहेत. ह्या पाठाचे नाव कोअर शेल. पाठाचे लेखक डॉक्टर संजय ढोले. कोअर शेल हे कथा मला खूप आवडली. डॉक्टर सुजयला प्रयोग खूप आवडायचे. तो डॉक्टर सुजय रात्रभर प्रयोगशाळेत राहायचे. धन्यवाद.
माझे नाव स्नेहा अंकुश कराडे. मी आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, तोगरी. मी आज छात्र प्रबोधन हे पुस्तक वाचले. या पुस्तकामध्ये मला या पुस्तकामध्ये मला एक पाठ आवडला. त्या पाठाचे नाव शास्त्रज्ञ श्रीनिवास रामानुजन हे पाठ आवडले. या शास्त्रज्ञांना खूप गणित आवडत होते. त्यांना गणिताचे प्रश्न खूप विचारायचे. त्यांनी गणिताचे प्रश्न खूप विचारायचे. त्यांना एक विद्यार्थ्यांनी प्रश्न केला, कोणत्याही आकड्याला त्याच आकड्याने भागले तर भागाकार एक येतो, असेच ना? त्यांनी खुश होऊन म्हणाले, क्ष ला क्षने भागले तर भागाकार एक येईल. धन्यवाद.
कांबळे. मी आज छात्र प्रबोधन वर्ष 4 अंक तिसरा हा पुस्तक वाचला आहे. ह्या पुस्तकामध्ये कथा, गीत, कविता, कलाकृती, ललित असे विविध कथा, गीत, कलाकृती हे सर्व दिलेले आहेत. मला या छात्र प्रबोधन या पुस्तकातून एक कविता आवडलेली आहे, एक कथा आवडलेली आहे. त्या कथेचे नाव आहे अनाथाची ट्रेन. अनाथाची ट्रेन. त्या ट्रेनमध्ये 15 मुले प्रवास करत असतात. त्यामध्ये एक अनाथ म्हणून दत्तक दिलेले असतात. त्यामध्ये एक नोरा नावाची मुलगी तिच्या आईची वाट पाहत असते. मग तिच्या आईची वाट पाहत असते. तिची आई कामासाठी दुसऱ्या गावाला गेलेली असते. कधी कधी आपल्याला जे गवसते ते आपल्या अपेक्षेनुसार सुंदर असते.
नमस्कार, माझे नाव योगेश पाटील.
3. छात्र प्रबोधन.
मी इयत्ता आठवी वर्गात शिकत आहे.
छात्र.
माझ्या शाळेचे नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय. तर मी आज हे पुस्तक वाचले, ज्ञान प्रबोधन छात्र प्रबोधन. तर या कथेचे नाव आहे निसर्गचक्र. तर या कथेतून मला हे कळाले की निसर्गाचे नियम मोडू नये. नियम मोडल्याने अपघात होऊ शकतो.
शारदा मधुकर. मी इयत्ता आठवी क च्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तोगरी. मी या पुस्तकाचे नाव आहे ज्ञान प्रबोधनी छात्र प्रबोधन द्वारा दिलेली माहिती आहे ह्याच्यात. मी ह्या पुस्तकातली कविता वाचलेली आहे. त्या कवितेचे नाव आहे पालरवी. पालरवी ही कविता मी म्हणून दाखवणार आहे. दूर दूरच्या वाऱ्यांनो, निळ्या नभातील ताऱ्यांनो, जरा मला सांगा तरी, सारे पाने गळतात झरझर, झाड कसे जगते तरी? सारे सरसरलेले हिरवे गळून पडताना पायाशी गावाशी, अशा वेळी बाळगते ते कसे उरी? काय शोधते निळ्या नभातून, आसपासच्या खुल्या बनातून, पायतळीच्या गर्दीत रुतून, भविष्यपुरती कोण धरी? कशा वाटे तुला पानगळ उदास आणिक हिरमुसलेली गळा वाहिली हवे जुन्यानी, उगवत येईल नवे तरी. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मोरे यशोदा राजकुमार. मी आठवी क या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, तुगरी.
असं इकडे बघ, इकडं.
पुस्तकाचं नाव आहे ज्ञान प्रबोधिनी शास्त्र प्रबोधन द्वारा. मामाचा मोल. शरद आणि शुभदा दोघेही खुश होती. मे महिन्याच्या सुट्टीत सुमन आत्याबरोबर कोकणात आजोबांकडे जायचं निश्चित झालं होतं. पुण्यात शुभदा आणि शरदला कंटाळा येई. बाबा कामावर जाणार, ते सायंकाळी. पुस्तकाला वर्गाचा दोघांना कंटाळा आला होता. सारख्या त्याच त्याच गोष्टी. मामाकडे मजा असते. आजोबा यंदा दोघांना बाबूची बैलगाडी शिकवणार आहेत असं सुमन आत्या आईला सांगत होती. कोकणात बाबाबरोबर फिरायला मोठी मजा येते. शेवटी तो दिवस उगवला. शाळेला सुट्टी पडली. शरद आणि शुभदा.